नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आज आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार 2024 कोणत्या राज्याला जाहीर करण्यात आला आहे? महाराष्ट्र राज्याला जाहीर करण्यात आला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे याने कोणते पदक जिंकले आहे? पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे याने कांस्य पदक जिंकले आहे. 2 दिवसीय राज्यपाल परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? 2 दिवसीय राज्यपाल परिषद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली आहे. कॉल ऑफ the Gir हे पुस्तक कोणी लिहिले आहे? कॉल ऑफ the Gir हे पुस्तक परिमल नाथवानी यांनी लिहिले आहे. राष्ट्रीय हिंदी परिषदेच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले होते? राष्ट्रीय हिंदी परिषदेच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन भोपाळ येथे करण्यात आले होते. किती वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्र राज्याला पदक मिळाले आहे? 72 वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्र राज्याला पदक मिळाले आहे. कोणता देश श्रीरामाचे टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश ठरला आहे? लाओस हा देश श्रीरामाचे टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश ठरला आहे. वायुसेना अभ्यास तरंग शक्ती 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? वायुसेना अभ्यास तरंग शक्ती 2024चे आयोजन तामिळनाडू आणि राजस्थान या राज्यात करण्यात येणार आहे. भारताच्या दौऱ्यावर आलेले फाम मिन्ह चिन्ह हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? व्हिएतनाम या देशाचे पंतप्रधान आहेत. सेवा चॅटबोट कोणी लॉन्च केले आहे? सेवा चॅटबोट SCBIने लॉन्च केले आहे. देशातील पहिले 3D printed school कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? देशातील पहिले 3D printed school Arunachal Pradesh या राज्यात बांधण्यात आले आहे. आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झाली आहे? आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर यांची निवड झाली आहे.
महाराष्ट्र राज्यात कोणत्या कालावधीत महसूल पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे? महाराष्ट्र राज्यात 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येणार आहे. लोकसभेत सादर केलेले नवीन भारतीय विमान विधेयक 2024 कोणत्या वर्षीच्या विमान कायद्याची जागा घेणार आहे? 1934 या वर्षीच्या विमान कायद्याची जागा घेणार आहे. भारतीय विमान विधेयक 2024 लोकसभेत कोणी मांडले आहे? के. राममोहन नायडू यांनी मांडले आहे. जागतिक स्तनपान सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीत साजरा करण्यात येतो. देश आणि विदेशातील प्रमुख वैद्यकीय मान्यवरांचे आंतरराष्ट्रीय संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? चेन्नई येथे आयोजित करण्यात आले होते. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांना कोणत्या रोगावरील संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? मधुमेह या रोगावरील संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लडाखमधील शिकुनला बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? लडाखमधील शिकुनला बोगद्याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. जगातील पहिला थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट कोणत्या देशात स्थापन करण्यात येत आहे? जगातील पहिला थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट चीन या देशात स्थापन करण्यात येत आहे. एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 2 पदके जिंकणारी स्वातंत्र्यानंतरची पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? मनु भाकर ह्या ठरल्या आहेत. भारताच्या मनु भाकर आणि सरबजीत सिंग जोडीने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळामध्ये कांस्य पदक पटकावले आहे? नेमबाज या खेळामध्ये कांस्य पदक पटकावले आहे. कोणत्या राज्यातील वायनाड येथे भूस्खलनची घटना घडली आहे? केरळ या राज्यातील वायनाड येथे भूस्खलनची घटना घडली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी UPSC कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी प्रीती सुदान यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
कोणत्या राज्याच्या ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारकडून डिजिटल क्रॉप योजना सुरू करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्याच्या ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारकडून डिजिटल क्रॉप योजना सुरू करण्यात आली आहे. केंद्र सरकार डिजिटल क्रॉप योजना देशात किती राज्यात राबविणार आहे? केंद्र सरकार डिजिटल क्रॉप योजना देशातील 12 राज्यात राबविणार आहे. पुरुष क्रिकेट एशिया चषक 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? भारत या देशात करण्यात येणार आहे. खालीलपैकी कोणाच्या हस्ते आयडिया S4 live पोर्टलचा शुभारंभ करण्यात आला आहे? भूपेंद्र यादव यांच्या हस्ते आयडिया S4 live पोर्टलचा शुभारंभ करण्यात आला आहे. कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहेत? महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. 2024-25 या वर्षासाठी आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचे अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारले आहे? 2024-25 या वर्षासाठी आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचे अध्यक्षपद भारत या देशाने स्वीकारले आहे. खालीलपैकी कोण सर्वात कमी वयात इंग्लिश चॅनल खाडी पार करणारी पॅरा स्विमर ठरली आहे? जिया राय ही पॅरा स्विमर ठरली आहे. 56व्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? सौदी अरेबिया या देशात करण्यात आले होते. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.